Audio Jungle.
मिरजेतील विविध ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी. आरपीआय युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे यांनी डॉक्टर आंबेडकर यांना अभिवादन केले. मिरजेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील उत्तमनगर, पंढरपूर चाळ, पटेल गॅरेज, कोल्हापूर रोड, आंबेडकर नगर, म्हाडा कॉलनी, बसवेश्वर महाराज पुतळा चौक या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आरपीआय आठवले पक्ष युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी आरपीआयचे शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, कार्याध्यक्ष अरविंद कांबळे, आरपीआय मराठा आघाडीचे जिल्हाध्यक्ष संतोष जाधव, अविनाश कांबळे, योगेंद्र कांबळे यांच्यासहित विविध क्षेत्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.